मित्रांनो नमस्कार, माझ्या Talekar Creation चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही ख्रिसमसच्या निमित्ताने लायटिंग डेकोरेशन कसं केलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. या ठिकाणी कॉमर्सझोनच्या असेंब्ली एरियामध्ये आपण आलो आहोत आता. ओके, तर मित्रांनो हे सर्व डेकोरेशन कॉमर्सझोनमधील प्रॉपर्टीच्या मेंटेनन्स टीम आणि हाऊसकीपिंग टीमने मिळून केलेलं आहे. तर हे डेकोरेशन करण्यासाठी आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागली. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे क्रिसमस ट्री आहे, त्यानंतर 2 पोस्टर लागले आहेत हॅपी क्रिसमस डेचे. त्यानंतर हे आमचे गुरु आहेत सनी सर, ते बिहारमधून बिलॉंग करतात, परंतु सध्या ते बोपखेलमध्ये पुण्यामध्ये राहतात. ओके, बघा या ठिकाणी मेरी क्रिसमस अशा प्रकारचा बॅनर लागला आहे, जेणेकरून क्लायंट जे असतात आपले ते इथे येऊन फोटो काढू शकतात. त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की कॉमर्सझोनच्या कॅम्पसमध्ये टोटल 8 बिल्डिंगी आहेत. तर दरवर्षी आम्ही बिल्डिंग नंबर 7 आणि 3च्या मध्ये एक स्टार लावतो. तर सालाप्रमाणे इथे स्टार आम्ही लावलेला आहे व त्या स्टारची जी स्टारला वरती लटकवण्यापासून सर्व वायरिंग किंवा तेथील कनेक्शन वगैरे लायटिंग हे आम्हीच केलेलं आहे प्रॉपर्टीच्या मेंटेनन्स टीमने. ओके, तर अशा प्रकारचा आहे बघा असेंब्ली एरिया, पूर्णपणे सजावट केलेली आहे छानपैकी. त्यानंतर कॉमर्समध्ये बिल्डिंग नंबर 4मध्ये आपण आता आहोत. हे बघा, तुम्हाला वाटेल हे नारळाचे झाड आहे, परंतु नाही, हे झाड आहे खजुराची. ओके, तर इथे पण बघा छान प्रकारे लायटिंग केलेलं आहे. लिफ्ट लॉबीमध्ये बिल्डिंग नंबर 4 आहे ही. आपण चाललोय आता, तर तुम्हाला दिसेल की लॉबीमधील एरिया पण किती छान सुंदर प्रकारे सजवलेला आहे. बघा दिवाळीला आपण अशा प्रकारे सजावट करतो. दिवाळीला सुद्धा लायटिंग लावतो आम्ही, सजवतो, परंतु आता क्रिसमसचं सेलिब्रेशन वातावरण पूर्ण सजावट करतो आम्ही. पार लाईट लावलेले आहेत. मेन एंट्री आपण करतो आता बिल्डिंग नंबर 4च्या लॉबीमध्ये. हे बघा इथे पण मस्तपैकी सजावट केलेली आहे. ही सजावट करण्यासाठी प्रॉपर्टीच्या हाऊसकीपिंग टीम, त्यानंतर मेंटेनन्स टीम खूप मेहनत घ्यावी लागली आम्हाला.